कथित वसुली प्रकरणी अनिल देशमुखांनी मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी सरकारवर गंभीर आरोप केलेले आहेत. चांदीवाल आयोग नेमून चौकशीही सुरू केली. चांदीवाल आयोगाचा अहवाल येऊन आता दीड वर्ष झालंय, पण या सरकारनं सार्वजनिक तो केला नाही. काल अधिवेशन संपलं, कालपर्यंत हा अहवाल मांडला जाईल याची आपण वाट पाहत होतो. सरकारला विधानसभेत विनंतीही केली, पण त्यांनी ऐकलं नाही. हा अहवाल जनतेसमोर आला पाहिजे असं त्यांनी म्हटलं आहे.
जेव्हा मी महाराष्ट्र राज्याचा गृहमंत्री होतो तेव्हा माझ्यावर तेव्हाचे पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी आयु माझ्यावर आरोप केला होता, शंभर कोटीचा आरोप केला होता. आणि हा आरोप झाल्यानंतर त्यावेळेस मी त्यावेळेसचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना लगेच पत्र लिहून विनंती केली होती. विनंती केल्यानंतर हायकोर्टचे निवृत्त न्यायाधीश चांदीवाल साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कमिशन ऑफ इन्क्वायरी ॲक्टच्या अंतर्गत त्याची चौकशी लागली.
नाही नाही असं आहे की एखाद्या गुन्ह्यामध्ये एखाद्याला अटक केली, खूप दिवस जेलमध्ये राहावं लागलं आणि त्याच्यामध्ये दम नसेल तर त्यांना कोर्ट भरपूर आहेत ना, सुप्रीम कोर्टापर्यंत जाता येतं की बा मला नाहक अडकवलं, मला नाहक डांबलं गेलं. त्यामुळे अनिल देशमुखांना जर असं वाटत असेल किंवा माझ्यावरचे आरोप हे खोटे आहेत तर त्यासाठी न्यायालय सक्षम आहेत. माझ्यासारख्याने त्यावर काही मत व्यक्त करणं बरोबर होणार नाही.